vidharbhaतील मनपा निवडणुकांच्या अनुषंगानं महायुतीतील जागा वाटपाबाबत रविवारी nagpurातील धंतोली येथील भाजप कार्यालयात महत्त्वाची बैठक पार पडली. यात भाजपचे ज्येष्ठ नेते सहभागी झाले होते. राजकीय वर्तुळासह साऱ्यांचं लक्ष लागलेल्या या बैठकीत जागा वाटपासह उमेदवार निवडीवर देखील चर्चा करण्यात आली. nagpurातील धंतोली परिसरातील भाजपच्या विभागीय कार्यालयात महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं महत्त्वाची बैठक पार पडली. यात vidharbhaतील ज्येष्ठ भाजप नेते सहभागी झाले. भाजप आपल्या मित्रपक्षांना सोबत घेऊन जाण्यास वचनबद्ध असून vidharbhaतील सर्व जागांवर युतीमध्ये निवडणूक लढवण्यास भाजप कटिबद्ध आहे, असं माजी खासदार नवनीत राणा म्हणाल्या.
की महायुतीमध्ये जेवढेही घटक आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन आपण amaravatiमध्ये सोबत लढलो पाहिजे. तिथपर्यंत आमचे पक्षाचे आदेश आहे की कॉन्व्हर्सेशन चालू आहे आणि रवीजींसोबत तो ऑलमोस्ट झालेलाच आहे कॉन्व्हर्सेशन, आज उद्यापर्यंत फायनल होईल आणि रवीजींचंच पक्ष आपल्या सोबत राहील. अजूनही आम्ही प्रयत्न करत आहे की जेवढेही बाकीचे घटक पक्ष आहेत तेही सोबत राहिले पाहिजे.
यातच त्यांनी उद्धव ठाकरेंवर देखील निशाणा साधला. उद्धव ठाकरे यांच्या गोष्टी म्हणजे चोरी तो चोरी ऊपर से सीना जोरी असल्याचं त्या म्हणाल्या. तर शिवसेनेचं दुकान लवकरच बंद होणार आहे, त्यामुळे शिवसेनेसोबत राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटानं जाऊ नये असा सल्ला देखील त्यांनी दिला.
भारतीय जनता पार्टी खूप डेडिकेटेड आणि विचारांना घेऊन काम करणारी आहे. ज्यांनी विचार सोडले त्यांनीच युती तोडली. त्यांनी जे ठाकरे साहेबांनी म्हटलं होतं, बाळासाहेब ठाकरेजींनी, की आमच्या घरातून कोणीही मुख्यमंत्री होणार नाही, त्या पदाकरिता त्या खुर्चीकरिता त्यांनी भारतीय जनता पार्टीला दगा दिलं. देवेंद्र फडणवीसजींच्या पाठीशी खंजर खुपसली आणि आज ते उलटा चोर, उलटा बोलते, एक तर चोरी उपरचे सीना चोरी उद्धव ठाकरेजी तसं करत आहे. तर हे जे ब्लेम भारतीय जनता पार्टीवर करत आहे हे सगळी पूर्ण maharashtra पूर्ण देशाने तो चित्र पाहिलेला आहे की उद्धव ठाकरेजींनी देवेंद्र फडणवीसजींचे पाठीत खंजर खुपसली आहे. तर त्याच्यामध्ये कोणीच आता स्पष्टीकरण देऊ नये की तुम्हाला संपवायला निघाले, तुम्ही स्वतः संपव संपवताय, कारण की जे विचारांवर तुम्ही उभे नाही राहत आहे ते विचारांसाठी भारतीय जनता पार्टी काम करत आहे. आणि बाळासाहेब आदरणीय बाळासाहेब ठाकरेजींनी जे आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाला घेऊन पुढे चलण्याचं काम देवेंद्र फडणवीसजी करत आहे.
तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत सकारात्मक चर्चा आहे, मात्र स्थानिक नेत्यांनी थोडं नरमाईचं धोरण घ्यावं असंही त्या म्हणाल्या.
शिंदे साहब बहुत पॉजिटिव है. सिर्फ ग्राउंड पे जो उनके नेता उन्होंने भेजे हैं, उन्होंने अगर थोड़ा सा सॉफ्ट लिया और भारतीय जनता पार्टी हमेशा तैयार है कि अपने अलायंस के साथ हम जिन युति के साथ चुन के आए वो युति को साथ में लेंगे.